नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. लवकरच नवीन दिनदर्शिकेची सुरुवात होणार आहे. आपल्यापैकी प्रत्येक मराठी बांधवाची नवीन वर्षाची सुरुवात चैत्र महिन्यात गुढीपाडव्याला होते, ज्या दिवशी आपण आपल्या घरावर गुढी लावतो किंवा घरासमोर गुढी उभारतो, तिची पूजा करतो. तरी पण इंग्रजी नवीन वर्ष सुरू झालं की आपण पहिल्या दिवशी आपल्या घरी नवीन दिनदर्शिका लावतो आणि त्या तारखांनुसार आपलं प्रत्येक काम जे आहे ते चालू होतं. त्यामुळे कुठे ना कुठे इंग्रजी दिनदर्शिकेला, इंग्रजी नवीन वर्षाला सुद्धा तेवढंच महत्त्व आहे. भलेही तुम्ही तुमचं नवीन वर्ष गुढीपाडव्याच्या दिवशी माना किंवा एक जानेवारीला माना, तरी पण जेव्हा हे नवीन वर्ष सुरू होतं तेव्हा आपण आपल्या घरातून चुकूनसुद्धा कोणत्या वस्तू कुणालाही देऊ नये याची माहिती या व्हिडिओतून मी सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला जर अजून काही विचारायचं असेल तर ते तुम्ही व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये विचारू शकता. आणि हा व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, नवीन दिनदर्शिकेची सुरुवात यावेळेस सोमवारी होत असल्यामुळे तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात जी आहे ती भगवान भोलेनाथांच्या पूजेने करू शकता. जसं की तुमच्या घरामध्ये जर भगवान भोलेनाथांची पिंड असेल, ज्याला आपण शिवलिंग म्हणतो, तर त्या शिवलिंगावर तुम्ही अभिषेक करू शकता. अभिषेक करण्यासाठी तुम्ही दुधाचा वापर केला तरीसुद्धा चालेल, चंदनाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. म्हणजेच काय, पाण्यामध्ये किंवा दुधामध्ये तुम्ही थोडंसं चंदन मिक्स करू शकता. चंदन पावडर असेल किंवा ओलं चंदन असेल तरी पण ते थोडंसं दुधामध्ये किंवा पाण्यामध्ये मिसळलं तरी पण त्याला छान सुवास येईल. आणि अशा पाण्याने किंवा अशा दुधाने तुम्ही शिवलिंगाचा अभिषेक करू शकता. ज्यांना जमणार नाही त्यांनी साध्या पाण्याने केला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर शिवलिंगावर तुम्ही पांढऱ्या रंगाचं फूलसुद्धा अर्पण करू शकता. आपल्याला आपल्या घरामध्ये जेवढे काही देव असतात त्या सर्व देवी देवतांची पूजा दररोज करावीच लागते, पण आपल्याला अभिषेक जो आहे तो शिवलिंगावर करायचा आहे. ज्यांना मंदिरात जाऊन करणं शक्य होईल त्यांनी मंदिरात जाऊन केला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर शिवलिंगावर तुम्हाला पांढऱ्या रंगाची मिठाई या दिवशी अर्पण करायची आहे. घरच्या घरी जर तुम्ही अभिषेक करणार असाल, पूजा करणार असाल तर तुम्ही खडीसाखर जरी ठेवली तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही दिवसभर आणि जमल्यास रात्रभरसुद्धा पांढऱ्या रंगाचे कपडे घातले तर ते अतिशय शुभ ठरेल किंवा तुमची दिवसाची जी काही सुरुवात आहे किंवा वर्षाची जी सुरुवात आहे ती अतिशय चांगली होईल. तुम्हाला संपूर्ण वर्ष अतिशय चांगलं जाईल, तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या बाधा येणार नाही. प्रत्येक माणूस आपलं चरित्र जे आहे ते नेहमी स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि पांढरा रंग म्हणजे आपण जसं म्हणतो की एकदम साफसुथरं आपलं जे चरित्र आहे ते एकदम स्वच्छ असावं, पांढऱ्या रंगासारखं असावं किंवा स्वच्छ धुतलेल्या तांदळासारखं असावं असं आपण म्हणतो, तर त्याच पद्धतीने पांढरा रंग घालून आपण जर या वर्षाची सुरुवात केली तर आपल्याला कोणत्याही प्रकारची विघ्न बाधा अजिबातसुद्धा स्पर्श करून जाणार नाही. तर तुम्ही ही एक काळजी घ्यायची आहे. आणि ज्यांना शिवलिंगावर अभि अभिषेक करणं जमणार नाही तर आपल्या घरामध्ये जर समजा तुमचे कुलदैवत जेजुरीचे खंडोबा महाराज असतील तर ते सुद्धा भगवान शिवशंकरांचाच अवतार किंवा रूप मानलं जातं, तर तुम्ही त्या टाकावर किंवा मूर्तीवर सुद्धा अभिषेक करू शकता. आपल्या कुलस्वामींची किंवा कुलस्वामिनीची पूजा करणंसुद्धा या दिवशी अतिशय हितकारक ठरेल. तर तुम्ही सर्वात पहिले हा नियम पाळायचा आहे. आता मी तुम्हाला नवीन दिनदर्शिका अर्थात इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाल्यावर आपण आपल्या घरातून चुकूनसुद्धा कोणत्या वस्तू कुणालाही देऊ नये याबद्दलची माहिती सांगते, जी जाणून घ्यायला तुम्ही सुद्धा अतिशय उत्सुक आहात. एकदा की एक जानेवारी ही तारीख आली की आपण बऱ्याचशा गोष्टींचं प्लॅनिंग केलेलं असतं. म्हणजे बऱ्याच जणांचं एक जानेवारीच्या आधीपासूनच ठरलेलं असतं की एकदा की नवीन वर्ष सुरू झालं की मी माझ्यामध्ये हे बदल करणार आहेत. आता किती जण हे अंमलात आणत असतील हे त्यांची त्यांनाच माहिती, पण प्लॅनिंग मात्र भरपूर गोष्टींची होतात. जसं की मागच्या वर्षात माझ्याकडून काय चुका झाल्या, त्यामुळे मला त्याचा काय तोटा झाला, आता हे जे काही नवीन वर्ष सुरू होणार आहे त्यामध्ये मी माझ्यात भरपूर बदल करणार आहेत किंवा ज्या चुका घडल्या त्यातून नवीन काहीतरी अनुभव किंवा नवीन काहीतरी शिकून आता त्याचा वापर या पुढच्या वर्षात करणार आहे. किंवा महिलासुद्धा नवीन वर्ष सुरू होतंय मग आपल्या घरामधली साफसफाई वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी करायला घेतात, जेणेकरून वर्षाची सुरुवात एकदा चांगली झाली की संपूर्ण वर्ष चांगलं जातं असं म्हणतात, तर ते काही चुकीचं नाही. तर या दिवशी आपण काय करतो, म्हणजे अगोदर काही साफसफाईची वगैरे कामं झालेली असतील तर बऱ्याचशा गोष्टी आपण टाकून देतो की नवीन वर्ष सुरू होतंय, आपण आपल्या घरामध्ये हे ठेवायला नको, जेणेकरून आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी वाढेल. तर नवीन दिनदर्शिका आपल्याला लावायची असते तर आपण काय करतो, सर्वप्रथम जुनी दिनदर्शिका काढून घेतो आणि ती लगेच कुणी आपल्याकडे रद्दीवाला किंवा भंगारवाला आला की त्याच्याकडे ती देऊन टाकतो. पण हे जे काही जुनं कॅलेंडर असेल, जुन्या दिनदर्शिका असतील, त्या आपल्याला कधीही कुणालाही द्यायच्या नसतात. आपल्या संपूर्ण वर्षाच्या ज्या काही आठवणी असतात, भलेही कडू असतील, गोड असतील किंवा मिक्स स्वरूपाच्या असतील, तरी पण आपलं जे काही हे वर्ष गेलेलं आहे तर त्या वर्षामध्ये आपल्यासोबत जे काही घडलेलं आहे तर आपण या गोष्टींचा विचार करायचा की चांगल्या चांगल्या गोष्टी आपल्यासोबत जास्त घडलेल्या आहे. आपण म्हणतो ना, चांगलं तेवढं घेऊया, वाईटास देऊ मूठ माती.
तर हे जे काही आपलं भाग्य असतं तर ते आपण एक प्रकारे दुसऱ्याला देऊन टाकत असतो. त्यामुळे जुनी दिनदर्शिका जी आहे ती आपल्याला कधीच कुणालाही द्यायची नाही आहे. आणि तुम्ही जर ती घरामध्ये ठेवणार असाल तर व्यवस्थित ठेवा. जी मुलं शाळेत जातात त्यांना जर पुस्तकांना, वह्यांना कवर बसवण्यासाठी त्याचा वापर होत असेल तर तसंही तुम्ही करू शकता. किंवा बऱ्याच दिनदर्शिकांवर देवी देवतांच्या सुंदर सुंदर प्रतिमा असतात, तर त्या प्रतिमा तुम्ही कात्रीने कापून घेऊ शकतात आणि त्यांचा वापर कोलाज वगैरे बनवण्यासाठी किंवा तुमच्याकडे एखादी फ्रेम पडलेली असेल किंवा नुसती चौकट असेल तर त्यामध्ये लावायला सुद्धा तुम्ही करू शकता. बऱ्याच वेळा वर्षभरामध्ये आपण जी काही व्रतवैकल्य किंवा सणवार साजरे करतो तर आपल्याकडे प्रत्येक देवी देवतेचा फोटो किंवा मूर्ती असेल असं नाही, तर या फोटोंचा वापर आपल्याला अगदी चांगल्या पद्धतीने करता येऊ शकतो. किंवा किचनमध्ये वगैरे सुद्धा बऱ्याच महिला ज्या आहेत जर रॅक म्हणजे मांडणी असेल तर डब्बे वगैरे ठेवण्यासाठी किंवा डब्यांना झाकण म्हणून म्हणजे झाकणांवर धूळ बसू नये म्हणून सुद्धा या कॅलेंडरच्या पेपरचा वापर करतात, तर तोही तुम्ही करू शकता. पण कॅलेंडर जाळण्याची किंवा मग रद्दीवाला भंगारवाला यांना देण्याची चूक अजिबात करू नका. ते कॅलेंडर तुम्हाला कशाला वापरायचं नसेल तर एक जुन्या आठवणी किंवा मग कधी तुम्हाला काही या तिथीला मागच्या वर्षी काय होतं, दोन वर्षापूर्वी काय होतं हे बघण्यासाठी बऱ्याच जणांना इंटरनेटवर सुद्धा अजून शोधता येत नाही, तर त्याच्यासाठी सुद्धा त्या कॅलेंडरचा वापर होऊ शकतो. किंवा मग काही जणांना सवय असते की न जुनी दिनदर्शिका आपण सांभाळून ठेवली की बघा तेव्हाच्या काळी कशा दिनदर्शिका होत्या, आता काय बदल होत चाललेला आहे, किंवा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या या जुन्या दिनदर्शिका आपण सांभाळून ठेवल्या तर होऊ शकतो. बघा तुम्हाला कसं जमतं ते. पण सगळ्यात पहिली गोष्ट तर ही आहे, तुम्हाला तुमचं जुनं कॅलेंडर कुणालाही द्यायचं नाही आहे. आता यानंतर चला कुणाला द्यायचं काय नाही आहे याची पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगितली. आता जे काही नवीन कॅलेंडर, नवीन दिनदर्शिका आपण आपल्या घरामध्ये लावू तर ती घेताना एक काळजी घ्यायची की त्या दिनदर्शिकेमध्ये तुम्हाला तिथी, वार, नक्षत्र किंवा तुम्हाला वर्षभरामध्ये जे काही बघावं लागतं ते उपलब्ध आहे की नाही अशा पद्धतीची दिनदर्शिका तुम्ही निवडायची आहे आणि तीच तुमच्या घरी आणायची आहे. काही दिनदर्शिका अशा असतात की त्याच्यावर कुठलंच काही दिलेलं नसतं आणि जेव्हा एखादी तिथी येते किंवा आपल्याला जर काही बघायचं असेल की काय आहे आज किंवा या या गोष्टीची किंवा या या सणाची वेळ काय आहे तर आपल्याला ते काहीच बघता येत नाही. त्यामुळे दिनदर्शिका निवडताना अशी निवडा की ज्यावर तुम्हाला अगदी व्यवस्थित माहिती मिळेल. काही दिनदर्शिका अशा आहेत की त्याच्यावर अगदी सविस्तर सगळं लिहिलेलं असतं, तुम्हाला कुणालाही विचारण्याची सुद्धा गरज पडत नाही. तर अशी दिनदर्शिका तुम्ही घ्या आणि ज्याच्यावर काही देवी देवतांची चित्र असतात अशा घेतल्या तर तुम्हाला नक्कीच ते फायद्याचं ठरेल.
जेव्हा तुम्ही ही दिनदर्शिका तुम तुमच्या भिंतीवर लावाल तर कोणत्या भिंतीवर वगैरे लावायची मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत सांगितलेलंच आहे. तर पूर्व भिंतीला तुम्ही लावू शकता, पश्चिम भिंतीला सुद्धा लावू शकता. जेव्हा तुम्ही तुमच्या घरातील भिंतीवर दिनदर्शिका लावाल तर त्या दिनदर्शिकेची पूजा म्हणजे औक्षण करायला विसरू नका. त्यातल्या त्यात तुमच्या दिनदर्शिकेवर ज्या देवी देवतेचं चित्र असेल त्याच्यावर तुम्ही कुंकवाचा टिळा आणि थोड्याशा अक्षदा लावल्या आणि पूजा केली तरीसुद्धा चालेल. नसेल तर तुम्ही डायरेक्ट त्या दिनदर्शिकेवर सुद्धा हळदी कुंकू किंवा कुंकवाचा टिळा आणि अक्षदा लावून पूजा करू शकता. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओत सुद्धा हे सांगितलेलं आहे. तुमच्या दिनदर्शिकेवर कोणत्याही देवी देवतांचं चित्र नसेल तर तुम्ही त्याच्यावर सूर्याची प्रतिमा असलेलं स्टिकर लावू शकता, ज्यामुळे तुमचा भाग्योदय होण्यास मदत होईल. तर नक्की तुम्ही हे काम करा. यानंतरची दुसरी गोष्ट कोणती ते आपण बघूया की जी आपल्याला नवीन वर्षाच्या सुरुवातीला कुणाला म्हणजे कुणालाही द्यायची नाहीये. तर ती वस्तू म्हणजे नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपल्याला कुणालाही कर्ज द्यायचं नाहीये किंवा कुणाकडून ते घ्यायचं सुद्धा नाहीये. आपण जर या दिवशी कुणाकडून पैसे घेतले, उधार म्हणा किंवा कर्ज म्हणून म्हणा, तर आपल्याकडून ते कर्ज फिटता फिटणार नाही, उलट त्यामध्ये अडचणी होत जातील. तर ही एक काळजी नक्की घ्या. त्याचबरोबर या दिवशी कुणाला उसने पैसे देऊही नका, कुणाला कर्ज म्हणून सुद्धा पैसे देऊ नका. म्हणजे कर्ज घेणे देणे हा प्रकार तुम्हाला या दिवशी टाळायचा आहे. असं जर तुम्ही केलं तर माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये टिकणार नाही. माता लक्ष्मीला चंचला म्हटलं जातं, तर ती आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपात राहावी यासाठी जेव्हा नवीन वर्ष सुरू होतं तेव्हा बरेचसे जण भरपूर प्रकारच्या विधी करतात किंवा माता लक्ष्मीची विधिवत पूजा या दिवशी करत असतात. पण काही हरकत नाही, या दिवशी तुम्हाला जमलं तर तुम्ही माता लक्ष्मीची पूजा केली तरीसुद्धा चालणार आहे. पण सोमवार असल्यामुळे मी तुम्हाला महादेवांची सेवा तुमच्याकडून जितकी होईल तितकी जर तुम्ही जास्त केली तरी पण तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. पण माता लक्ष्मी जी आहे ती आपण धनधान्य किंवा पैसा या रूपात सुद्धा बघत असतो, तर ती आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी टिकून राहावी, त्यामुळे कर्ज देणं घेणं हा प्रकार तुम्हाला या दिवशी टाळायचा आहे. यानंतरची तिसरी गोष्ट म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात झाली की आपण कुणाला ना कुणाला काहीतरी गिफ्ट किंवा भेटवस्तू देत असतो. भलेही एखादी पत्नी आपल्या पतीला काहीतरी वस्तू देत असेल किंवा पती आपल्या पत्नीला देत असेल किंवा एक मैत्रीण दुसऱ्या मैत्रिणीला, एक मित्र दुसऱ्या मित्राला किंवा जे कोणी नोकरदार आहेत तर ते आपल्या बॉसला म्हणजे आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्याला या भेटवस्तू देत असतात की माझ्या या भेटवस्तूचा तुम्ही स्वीकार करा आणि तुम्हाला हे नवीन वर्ष जे आहे ते सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं जावो. तर भेटवस्तू देणाऱ्याची यात कुठेही चूक नसते किंवा त्याचा उद्देश कोणताही वाईट नसतो. पण या भेटवस्तू जेव्हा आपण खरेदी करतो तर आपण विचार करून घ्याव्यात, जेणेकरून वास्तुशास्त्रानुसार आपल्यालासुद्धा त्याचा फायदा होईल आणि आपण ज्याला देतोय तर त्यालासुद्धा याचा फायदा होईल.
तर आपण कुणालाही भेटवस्तू देताना त्यातल्या त्यात नवीन वर्षाची सुरुवात जेव्हा होते तेव्हा आपण कोणत्याही देवी देवतांचे फोटो कुणालाही भेटवस्तू म्हणून द्यायचे नाहीयेत. त्याचबरोबर कुणालाही घड्याळ भेटवस्तू म्हणून देऊ नका. त्या माणसाची तसेच जो माणूस किंवा जी व्यक्ती हे घड्याळ भेट म्हणून देतं तर अशा दोघांचीही वेळ खराब होते. वास्तुशास्त्राचा हा नियम आहे. घड्याळ, आरसा किंवा काचेची जी काही वस्तू असेल की जी वास्तुशास्त्राच्या दृष्टीने चुकीची आहे भेटवस्तू म्हणून देणं, तर अशी वस्तू कुणालाही तुम्हाला द्यायची नाहीये. बाकी तुम्ही बऱ्याच अशा गोष्टी आहेत की त्या भेटवस्तू म्हणून देऊ शकता. तुम्ही एखादं कुणाला वॉलेट म्हणजे पॉकेट दिलं तरीसुद्धा चालतं, पण घड्याळ असेल, त्याचबरोबर देवी देवतांचे फोटो असतील किंवा मग काही प्राण्यांच्या प्रतिमा असलेले फोटो असतील तर ते सुद्धा आपल्याला द्यायचे नाही. प्राण्यांच्या प्रतिमा असलेले फोटो जसं की गायीची मूर्ती किंवा गायीचा फोटो, वाघावर बसलेली दुर्गा देवी किंवा मग दत्तगुरूंचा फोटो, त्यामध्ये गायी असतात किंवा कुत्रे असतात. अजून सांगायचं झालं तर श्रीकृष्ण त्यांच्याबरोबर सुद्धा गायी असतात, वेगवेगळ्या प्रकारची गुरं आपल्याला त्यामध्ये दिसतात. तर हे जे फोटो असतात, थोडक्यात काय देवी देवतांचे किंवा प्राण्यांचे फोटो आपल्याला कुणालाही द्यायचे नाहीयेत. बरेच जण काय करतात, नवीन वर्षाच्या सुरुवातीला आणि जुनं वर्ष सरत असताना फिरायला जातात आणि तिकडून येताना बऱ्याच प्रकारचे फोटो किंवा मूर्ती वगैरे किंवा काही आपल्याला आवडलं तर घेऊन येतात. तर काही जणांना थोडेसे जे हिंस्त्र प्राणी असतात तर ते आणायची सवय असते. हिंस्त्र प्राणी म्हणजे त्यांचे काही पुतळे असतील, मूर्ती असतील, फोटो असतील तर ते आणण्याची सवय असते आणि आपल्या घरामध्ये ते एक शोपीस म्हणून लावावं याचीसुद्धा आवड असते. तर या वस्तूसुद्धा आपण आपल्या घरामध्ये कधीही आणून लावायच्या नसतात. यामुळे निगेटिव्हिटी वाढते, आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार होते. आपण जसं म्हणतो ना की आपल्या घरामध्ये जसं वातावरण आहे, ज्या वस्तू आहे, ज्या वस्तू आपण बघितल्यावर आपलं मन उदास होऊ शकतं, तर अशा वस्तू आपल्या घरामध्ये आणायच्याच कशाला. ज्या वस्तूंकडे बघून आपलं मन शांत होतं, उठल्यावर किंवा डोळे उघडल्यावर आपण ज्या वस्तूकडे पहिले बघतो आणि आपल्याला शांत वाटतं, तर अशाच पद्धतीच्या वस्तू किंवा अशाच पद्धतीचं वातावरण आपण आपल्या घरामध्ये करायला हवं. आता व्हिडिओचा शेवट करत असताना कोणत्या अशा वस्तू आहेत ज्या महिला असतील किंवा पुरुष असतील त्यांनी एकमेकांना कधीही द्यायच्या नाहीयेत. बऱ्याच वेळा महिला किंवा पुरुष आपल्या जिवलग व्यक्तींना रुमाल किंवा नॅपकिन भेटवस्तू म्हणून देताना दिसतात किंवा पेन भेटवस्तू म्हणून देताना दिसतात, पण या दोन वस्तू कधीही कुणालाच भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाहीयेत. तर यामुळे तुमचं भाग्य जे आहे ते खराब होऊ शकतं. वास्तुशास्त्र म्हणा किंवा ज्योतिषशास्त्रामध्ये हे नियम अतिशय व्यवस्थितपणे समजावून सांगितलेले आहे की या वस्तू आपण जर एकमेकांना भेट म्हणून दिल्या तर काय होतं. तुम्हाला जर याबद्दल अजून जाणून घ्यायचं असेल तर कमेंट्समध्ये सांगा. पुढील एखाद्या व्हिडिओमध्ये आपण त्यावर सविस्तर बोलू. तसंही बऱ्याच जणांना वास्तुशास्त्रावर व्हिडिओ बघायला आवडतात, तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही याबद्दल सुद्धा कमेंट्समध्ये लिहू शकता.
महिलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर महिलांनी या दिवशी आपली दिवसाची सुरुवात आहे म्हणजे एक जानेवारी किंवा नवीन दिनदर्शिका लावली म्हणूनच नाही, तर वर्षभरामध्ये कधीच आपली जी काही दिवसाची सुरुवात आहे ती टोकदार किंवा धारदार वस्तू बघून तुमच्या दिवसाची सुरुवात करू नका. जसं की आपल्या स्वयंपाकघरामध्ये आपण जो तवा वापरतो ज्याच्यावर पोळी भाकरी किंवा मग काही भाजी वगैरे उरली तर ते गरम करण्याचं काम करतो किंवा मग पराठे वगैरे बनवण्यासाठी सुद्धा आपण तवा वापरतो. तर तुमचा डोसे बनवण्याचा तवा असो किंवा पोळी भाकरीचा तवा, पण तवा आपण बघून आपल्या दिवसाची सुरुवात करायची नाहीये. स्वयंपाकघरात तुम्ही गेलात की तुम्हाला सर्वप्रथम तवा दिसला नाही पाहिजे किंवा आपल्या स्वयंपाकघरामध्ये बऱ्याच वेळा विळी, चाकू हे असतात किंवा काही टोकदार वस्तू अशा असतात की त्या आपल्याला सर्वप्रथम दिसतात. तर या वस्तूंची जागा अशा ठिकाणी करायची की स्वयंपाकघरात गेल्यावर पहिल्यांदा आपल्याला अशा वस्तू दिसता कामा नये, नाहीतर आपला प्रत्येक दिवस खराब होऊ शकतो. आणि बऱ्याच जणींना याचे अनुभवसुद्धा आलेले असतील. मी तुम्हाला स्वयंपाकघराच्या वास्तुशास्त्राबाबत एक व्हिडिओ शेअर केला होता जो बऱ्याच जणांना आवडला आणि त्यामध्ये बऱ्याच जणींनी आपले अनुभवसुद्धा शेअर केलेले आहेत. त्यामुळे तवा ठेवण्याची जागा हवं तर तुमची जी काही गॅस शेगडी आहे तर तिच्या खाली तुम्ही ठेवून देऊ शकता. तुमचं पोळी भाकरी बनवण्याचं काम झालं आणि तवा थंड झाला तर धुवून वगैरे तुम्ही तो गॅस शेगडी खाली ठेवून देऊ शकता. आणि तुमच्या ज्या काही टोकदार वस्तू असतात, विळी, चाकू, सुरी जे काही, तर ते सुद्धा तुम्ही अशा ठिकाणी ठेवा. ज्यांच्या किचन ट्रॉलीज असतील तर त्यांना तर काही सुरुवातीला त्या दिसणार नाही, पण सांगायचा उद्देश हेच की तुम्ही त्या व्यवस्थित ठिकाणी ठेवा. आणि आपल्या घरातून पूर्ण वर्षभरात सूर्यास्तानंतर कधीही हळद असेल, तांदूळ असतील किंवा मीठ, दही हे पदार्थ कुणालाही द्यायचे नाहीत. ज्या पांढऱ्या रंगाच्या वस्तू आहेत यामध्ये तर यांचा संबंध शुक्रग्रहाशी असतो आणि आपला शुक्रग्रह चांगला असणं, मजबूत असणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यांचा संबंध माता लक्ष्मीशी सुद्धा आहे, चंद्रदेवांशी सुद्धा आहे. आणि शुक्रग्रह आपला जर मजबूत असेल तर आपल्या घरात माता लक्ष्मीचा सदैव वास असतो. त्यामुळे या वस्तू आपल्याला कधीच कुणाला द्यायच्या नाही, उसणं म्हणून सुद्धा नाही. आणि म्हणजे समोरच्याला राग आला तरीसुद्धा चालेल, पण कधी कुणाचं काही संपलं शेजारी वगैरे तर अजूनसुद्धा एकमेकींकडे मागतात, पण या वस्तू देऊ नका. आणि प्रत्येकीला जर याची माहिती असेल तर साहजिक आहे कुणीच कुणाकडे हे मागायला जाणार नाही. आणि बऱ्याच जणांना हे जर सांगितलं तर अगदी हास्यास्पद वाटतं किंवा मग आता हे कुणी कुणाकडे मागत नाही, पहिले दिवस असे होते. पण ज्यांच्याकडे हा प्रकार घडत असेल तर त्यांनी हे नियम पाळायचे आहे. शक्यतो या ज्या वस्तू आहेत, हे जे पदार्थ आहेत ते आपल्या घरातून आपल्याला संपू द्यायचे नाही. थोडासा साठा आपण याचा जास्त ठेवू शकतो. जे दुकानदार आहेत त्यांच्यासाठी हा नियम नाही, कारण त्यांनी दुकान किंवा त्यांचा व्यवसाय यासाठीच सुरू केलेला आहे की त्याच्यातून त्यांना काहीतरी अर्थार्जन होणार आहे, तर त्यांच्यासाठी हा नियम नाही. हा नियम फक्त स्वयंपाकघरासाठी किंवा आपल्या घरासाठी आहे. तर येणारं नवीन वर्ष तुम्हाला अगदी सुखाचं, समाधानाचं आणि आनंदाचं जावो अशी मी प्रार्थना व्यक्त करते.
तुमचे जर कुणाशी काही हेवेदावे झाले असतील, खूप काही मोठं कारण घडलेलं नसेल की ते तुम्ही आता विसरून जाऊ शकता आणि पुन्हा नव्याने एकत्र येऊन तुमचं येणारं प्रत्येक वर्ष अगदी आनंदाने तुम्ही मिळून मिसळून घालवू शकता. असं जर होत असेल तर बघा, कारण कुणालाच माहिती नाही आहे की आपलं आयुष्य किती आहे. जीवन हे क्षणभंगूर झालेलं आहे, कुणाचं क्षणार्धात काय होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे शक्यतो सगळ्यांशी मिळून मिसळून आनंदाने वागण्याचा प्रयत्न करा. हाच संदेश आजच्या व्हिडिओत मी देऊ इच्छिते. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल, उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच Delhikar Marathiला सबस्क्राईब करा. भेटूयात परत पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.